अहो शांती, घे तुझी धोपटी घे व. हे धोपटी मा हातात साजरी नाही लागत माय, पोरी सोरी सारखी. साजरी वायरची थैली आणा माय. हा घेतला तर बाजार बी जाते त्याच्यात. हे चालली ओलशिक धोपटी घेऊन पोरी सोरी सारखी, लहान लेकरासारखं काही करते माय बाई. घे माय तुझी धोपटी हे. अव बाई, पर्स होय ना ते, काही दिसत नाही, साजरी राहते मस्त, राहू दे हातात तुमच्या. मा हात गहून आला. काय ते पर्स काय भारी आहे माय. दोन तर पाण्याच्या बाटलाच टाकल्या त्याच्यात दिनून. हा दिनू म्हणजे ना लयच बाई, बाईचा एखांदी. दोन दोन पाण्याच्या बाटल्या घेऊन जाय, ताण लागते. हिवाळ्याची कुठेच ताण लागते.
अरे या या मावशी या, बरेच दिवसांनी चक्कर मारला बापा.
<laughs> हो बापा, लय दिवस झाले. काही काम नाही तर काय येता बापा, तुमच्या भेटीला येणं का तोंडाची गोठ आहे आ? <laughs> सोनाराच्या दुकानात या लागते तर खिसा गरम लागते ना, आ? <laughs> म्हणून नाही आली बापा, लय दिवस झाले. कमाल आहे माया शांतीची, जती तती वयख आहेच या सोनारा संग वयख वयख आहे. कमाल आहे माय बाई. हो खरं ना बाई, मा भावापेक्षा मी तर म्हणतो मा भाव जायच्याच वय खालो ह्यात काय. मी बाजारात गेलो, घ्या मावशी, माय बाई मावशी लय दिवसानं आल्या. सोनाराच्या दुकानात आलो तो ती बीची वयख हिंडगोडी हिंडतच राहते वाटते निरा, जती जाव तर तिची वयकीची आहेतच.
बोला मावशी, काय दाखवू?
या बाई. हो माय, मी हाव तो मागत. भाऊ सो मले गोप घ्या लागते, मा नातू झाला म्हणलं. हो पोराले पोरग <laughs> तर घरचा बाय तिला गोप घेतो म्हणलं नाताले, तर साजरा मले गोप दाखवा बा. साजरा जाळा जुळा असला पाहिजे हं.
बरं, किती ग्राम पर्यंत दाखवू मावशी?
दाखवा ना 9-10 ग्राम लोक साजरा.
बरं बरं, या या इकडे. अरे ते मावशीला गोप दाखव.
आणि म्हणलं बापा ते मशीनचे नका दाखवते, चेन नाही गोप असला पाहिजे हा साजरा साखळीचा. आणि 24 कॅरेट मधलंच दाखव जा, जास्त घट नसली पाहिजे का घट येतेच गोपात.
मावशी दोन प्रकारचे येतात तसं घटात म्हणजे गोपात थोडीफार येते अशी नाही तर दाखवतो ना मी तुम्हाला, या ना.
हाय तशी बोलाय गेलेले हुशार, बरोबर आहे. म्हणून शांताराम इले पाठवते हो कोणते कामाले. पाय ना कशी सोनारा संग बरोबर बोलते, त्याच्या भावातच त्याच्या भाषेतच बोलते, बरोबर आहे, हुशार आहे. हो, हाय हुशार आहे भाऊच आहे. अव शांते, ते काकीचे मनी बी दे ना मग, ती गाठून देतात का विचार ना, ते मनगटाईसाठी गाठून घेतो ना मग. मा काकाची भलती इच्छा आहे ते मन्याची गाठून लेकराच्या हातात मनगट्या घालायची, तर गाठून घेणं साजरे, गाठेल असली की दिसतात ती साजरं राहते मग लेकराच्या हातात. हाय का भाऊ गाठून भेटतील का आम्हाला? मनी आहेत आमच्या जो जुने सोन्याचे, ते मनगट आहे तसं गाठून पाहिजे. अरे बापरे, किती दिवस झाले हो मी हॉलमध्ये आली नाही, 7-8 दिवस झाले. मला तसं वाटते किती दिवस झाले. बसतोच इथं थोडा वेळ. बालते येत नाहीत वाटते बाई पहिले, बरोबर आहे, त्याचं ट्युशन आहे ना हो, लेकराच्या ट्युशन आहे त्याची, लेकराच्या शाळा, नाही तर बालते आले असते तर बरं राहते. फोन करू का नाही तर बालताईले?
अरे अरे वहिनी वहिनी, अति काय आली? काय काय पाहिजे तुम्हाला? कुठे चालल्या? आई कुठे गेली? मावशी कुठे गेल्या? मला कोणी आवाज दिला? आणि इकडे काय आला तुम्ही?
अरे अरे बस बस बस, इकडे का कुठे कुठे चालली मी? इथं चालली ना हॉलमध्ये. <laughs> मला काहीच नाही पाहिजे, तशी झाली.
अरे बा तुम्ही फिरू नका ना, फिरू नका, चक्कर गिक्कर येऊन पडसान तुम्ही. बाबूल सोडून काय आला तुम्ही इकडे? बाबू काय करून राहिला? झोपला का तो?
<laughs> हा झोपला तो.
आली थोडस पाय मोकळे होतात.
चला चला, नाही नाही, चला झोपा तिकडे, त्या खोलीतल्या खोलीतच फिरा तुम्ही, इकडे नका येऊ. आई वा, हे पाय ना वहिनी फिरून राहिला ना इकडे.
अरे बाबड्या, मी कुठे नाही चालली ना, इथपर्यंत आलती, कल्ला काय करता? जातो मी आरामशीर, राहू दे, मला काही नाही पकडा लागत, मी जातो.
नाही नाही, आणि तुम्ही पडल्या तर? चला मी तुम्हाला तुमच्या जागेवर नेऊन देतो, चला.
<laughs> किती बबड्या, हा अभ्यास कसा चालू आहे? अभ्यासाचं लक्ष आहे? आज कोण नाही ट्युशनला कोण नाही गेले?
बस चाललोच होतो वहिनी, मग चाबीच राहिली घरात, मग चाबीला आलतो, बरं झालं आलो, नाही तर तुम्ही इकडे पडले असता का?
मी कशाला पडणार आहे, मी पडत नाही. <laughs> जा ट्युशनला जा, मी जातो, मी जातो. हा तू जा ट्युशनला.
नाही नाही, चला चला, मी तिथपर्यंत नेऊन देतो, बाबूची भेट घेतो ना, <laughs> आणि मग मी ट्युशनला जातो. आणि आई कुठे गेली?
अरे बबड्या, आई आत्या ते सामान आणायला गेल्या. आता बारसा आहे ना आपल्या बाबूचं, आता मग बारशाचे काही सामान आणायला.
असं म्हणून तुम्ही चान्स पाहून राहिले आणि मस्त फिरून राहिला ना इकडे तिकडे, म्हणूनच तर म्हटलं आईनं तुम्हाला कसं काय इकडे येऊ दिलं. हा आईने सांगितलं ना आराम करायचा.
<laughs> हो चान्स पाहून फिरून राहिली मी नाही. <laughs> अरे बाबड्या, काही नाही होत, इथं फिरायला काही नसते होत. <laughs> लाटू लागशील का मग पापड मले भेजू का औंढा? कोई व माय, कोई भेजू तर माय बाई, मला आंधील्या दिवशी सांगतो माय बाई, म्हणजे मा कसं बी आवरेन बरोबर, नाही तर मास चालते 2 वाजे लोक. तू म्हणशील सांग इमलीले म्हणलं, इमली आली नाही. अव आता हे पाय, म्या काय म्हणलं, आता बारसाचा धामधुमीत कसं आपलं मग घरी का पापड लाटत बसतं का? शांताबाई काय म्हणीन, हा म्हणे नाही आले नाही फिरून पाहिले नाही. हा आता किती म्हणलं तरी काही नाही निष्ठूस करणं अमकं ढमकं, आपण गेलं तर जरसं हातभार लागते ना. हा तशा त्या तिघी तिघी आहेत मान, शांताबाईची बहिणी येऊन राहिली म्हणे, बहिणीला बोलावलं म्हणे, तर तरी बी मग तिच्या घरचं झाल्यावर करू. पण म्हणे की नाही 2 किलोचा, एकच किलोचा, 1 किलोचा का होईना पण अर्जंट आहे बिचारे. निष्ठुक पापड नाही मा घरी. हे बाय महिना झाला पापडच नाही. राती तर मामाजी म्हणत ती पापड भुजणं बाई सुन बाई, ते वड्याची भाजी केली ती, वड्याची भाजी संग त्याला काय पापड खा वाटला. म्या म्हणलं बापा पापडच नाही मामाची, असं वाटते कोणाला की खरंच नाही का, एकूण एक पापड सोरला बिचारे. म्हणून म्हणून राहिली की मला 1 किलो लाटू लागे का परी, 1 किलो पापडच काय इमले. हा सकाळपासून भिडलो तर दैपार लोक होऊन जातात. हा बाकीचे मग एका परी कार्यक्रम झाल्यावर लाटू, शांताबाईच्या घरचा कार्यक्रम झाला की मग मग एका परी बाकीचे लाटू लाग जसे मला लय माय 5-6 किलोचे करायला लागतात. तू नाही करत का यंदा पापड? मग काय तर माय बाई, मला का करा लागत नाही तर काय तर. यंदा तर म्या काय म्हणलं होतं बिना, म्हटलं पापड बी लाटूनच घेऊन येतो. ओ my, आपण शेवड्या करायला जातो की नाही, तिच्या शेजारी आहे ना पापड लाटून देणाऱ्याचं. माय असे भात देतात ना पापड लाटून, माय भाऊजाई तर लाटूनच घेते. मला सांगितले म्हणे 5-10 मिनिटात असे 4-5 किलोचे पापड म्हणे असे भर अशी मशीन आहे म्हणे मोठीच्या मोठी, इकून म्हणे लागे ते उंडाळ टाकतात, तर तीच भिजवतात आणि तीच टाकतात आणि इकून लागे पापड, फक्त पापड जमाच करू लागतात म्हणे आपल्याले.
मी आता म्हणलं नाही तर यंदा आणतोच करून. भलं बाई, पापड लाटणं काही तोंडाची गोट नाही. हा, भलं पुदालो पडते म्हणून म्हटलं करूनच आणतो, नाही तर शेव्या करायला गेलं की त्याच्याजवळच तर आहे ते पापडावाल्याचं.
नाही बाई, मी लाटून गिटून नाही घेत बाई. व बाई, महागात जात असेल ते किती म्हणलं तरी का स्वस्त असते का माय बाई? पैसा नाही जात व. आणि ह्या पाय आपला पीठ घेतलं काढून तर काय माहीत पडते. हा
कमाल नाही बाई, तो काही बी लावतो. हो, माई भाऊजाई दरवर्षी करून घेते ना, मोजून असतात ना पापड, मग साजरे असतात म्हणते. आता कोण्या कोण्या मशीनीवरचे जाडे जुडे येतात बहीण, कोण्या कोण्या मशीनीवरचे साजरे हातासारखे पतले येतात. ते मशीन पाहून असत अशीन म्हणलं यंदा की नाही करूनच घेतो, नाही तर बोललो जिवारी ते बाई डाय धुवा आणि ते रेडीमेडचं पीठ भेटते म्हटलं मी ना, आपण भल्ल कुटाणा करतो बाई. ह्या शहरातल्या बाया काय करतात, ते पीठ इकत आणतात आणि लगे पापड बी करून आणतात. डोक्याला टेन्शनच नाही. आपण डाय धुऊ देन, कोंडा काढू देन, धुवून आणू देन, चार चार दिवस ते पापड लाटत बसू दे, लहान पुदालं पडते. हा, त्या म्हणलं आपण बी यंदा असंच करा, टापटीपणा जाय तिकडे.
नाही बाई, तू आण बाई पापड लाटून. मी बाई पापड घरीच करतो बाई, मा घरी बाई आवडणार नाहीत बाई लाटलेले, मजुरी बी जाते बाई. तुला घरी बाई कसं तुला 2 1 2 किलोचे केले की झालं बाई. मला लय लागते बाई व. मी घरीच करतो, मला करू लागजो व माय. हा, नाही तर तुला असं वाटेन आपण तर काय मशीन आणतो, इले काय करू लागा, असं नको करू माय, मला एकटी नको पाडू. हा, मला लाटू लागजो माय बाई.
नाही व, ते लाटू लागेल ना, काही बोलतं का लागे मी का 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 एवढी का तुला हलकट दिसली काय?
खायची मीटिंग चालू आहे व लागे. हा, उन्हाळा लागला नाही तर सुरू झाले का तुमच्या मीटिंग घेणं झाले का काम धंदे? <laughs> माय बाई, उन्हाळा लागायच्या आंधीच्या मीटिंग आहेत ह्या. उन्हाळा लागला की मग माय बाई मग कामाचा पूर येते ना, वाळवणाचा, कुरड्या करा, शेव्या करा, पापड करा, वळ्या करा, तर चालू करा म्हणलं माय एक एक. तो आता माय बाई सुरू झालं माय बाई. नाही हो माय, सुरू गिरू नाही झालं माय बाई. हो माय, फक्त विचारलं ते मग गेले हाय का माहिती, तोही नाही म्हणे. आता सकाळी मागाच्या बुवालेच सांगीन. आज तर माय बाई शांताबाई लगे वसूबाई बाजारा गेल्या माय. हो माय बाई, हो का काही या नाही गिनेला गेल्या असतील माय, आता बारसा आहे ना माय. हो का हो. बरं झालं बाई आपण त्या दिवशी गेलो. हा, घाई गडबडीचं टेन्शन नाही आपलं, समजा सामान पद्धतशीर आलो, आता जाय तिकडे है की नाही? बरं का तो दिवस भला साजरा निवडला गेला पण. हो मग नुसतं तुम्हाला म्हणू की कसं पहिले कसं आणून ठेवलं की टेन्शन नाही, वक्तार गेलं की मग बाई सुचतही नाही आणि काही ना काही कामच निघते. आपलं का असं आहे माय, माणसाला सांगा आणि माणूस घेऊन येईन. हा, ते तर मग बसा 10 दिवस त्याच्या मागे हिंडत, त्याच्यापेक्षा हे बरं झालं बाई. अव माय, काही असू द्या, फक्त माय बाई मले तेवढे पापड लाटायले मदत कर जा बाई. हा, पापड लाटायले ये जा बाई. इमले सांगून ठेवजो, नाही तर तू म्हणतातच आणतं मग मला असं झालं, मा जमत नाही, मा हात बनत नाही. हा, ते नको सांगू मग तू म्हणतातच.
मले बाई नाही काही एका परी, पण पापड तेवढं लाटू लाग जा बाई हो. हा, एकलीचं लय पुरालो पडते बाई. आणि माई बुडी तर तुम्हाला माहित आहे, चाक्याही करून देत नाही साध्या. मा सुट्टी असली तर माई पोरगी करते, साजऱ्या उली उली चाक्या करते, गोळे करते. हे आमची बुडी तर काही कामाची नाही. तर ती झाडाखाली बसेल असते दिवस दिवसभर. आणि तर ती बस म्हटलं तर म्हणते मा पायाले मुंग्या येतात म्हणते, मा पाय गवून येतात म्हणते, माझ्यानं बसवल्या जात नाही. कुठे नांदी लागतं व? काय सासू भली हिडगी आहे बरं बाई, एक नंबरचे काम चुकार आहे. काही नको सांगू. काय दिवसभर तर बसेल असते, काय होऊन राहिलं? नाही पापड लाटल्या गेले तर कमीत कमी चाक्या करून तर दिल्या जातात ना. हा, पुढच्या तू लाटतो. ते बुडी नेहमी मुद्दामूनच करते बरं बाई हो. आणि ते खरं लय डोक्यावर घेतली म्हणूनच करते. नाही ते एखाद दिवस तर चांगली सारखी करत होती कामाधंद्याले. मग तोंड कसं चालते चटू चटू, हा हात चालत नाही तिचा, बोलायला तोंड चालते. जाऊ दे ओ माय, ती हिंडतच राहते माय बाई. आली गेली अशी इकडे तर अजून ऐकीन तर सारं घर डोक्यावर घेईन. येईन मा घरी संध्याकाळी बाजार भरवत. बाई बाई, त्या दिवशी मी काहीच नव्हतं म्हणलं बरं बाई सरिता तो सासूला काहीच नाही म्हटलं ना मा. हे पाय ते हे आहे की नाही, हे पाय यशोदा आणि मी बोलून राहिली. हा, यशोदा मला तिच्या घरची गोष्ट म्हणजे तिच्या मायचं सांगत जात जाय. हा, की असं झालं तसं झालं, माय भावजाई लय आगाऊ आहे, माय मायले धंदा करायला लावते, करू देत नाही, हा काही खाऊ देत नाही असं. आणि तिचंच सांगून राहिले बिचारीचं रडगाणं. हा, मग आपण आता ऐकशील नाही का, कोण काही म्हणलं तर होले होतं लावाच लागते माय बाई. हा बाई, तुझी बुडी मध्ये तर सुरू झाली म्हणे, मायचं कसं दिसते म्हणे, सासूचं नाही दिसत म्हणे. अन बाई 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 बसली बाई बडबड करत. म्हटलं माय सांग माय काय करा. ते म्हणे कशी आहे म्हणे बुडी, म्हटलं अशीच आहे बाई, जाऊ दे ना, नको लागू.
चल बाई, बरं बरं जातो, आत्या बाईले सांगतो आणि येतो मग भरकन घरी. कार्यक्रम ठरला आहे सांगतो ना आत्या बाईले. जाणंही नाही झालं माय, 8-10 दिवस झाले मी तर फिरून नाही पाहिलं त्याच्या अंग. आज जातो, जसं 2 मिनटं बसतो, येतो मग भरकन, सांगतो ना त्याले 21 तारखेचं ठेवलं म्हणून बारसं. <laughs> नाव विचारतो मामाजीले, मामाजी नाव काय सांगतील माय, तुकाराम, एकनाथ, <laughs> पुंडलिक, विठ्ठल, देवाचे नाव सांगतात. <laughs> पाय तू काय म्हणतात तर. आजकालचे लेकरं ते नावं ठेवतात का माय बाई? येत माय बाई काय नावं काढून राहिले त्याचं त्यालेच माहीत. आपल्याला म्हणता आलं तर बरं माय बाई, नाही तर बाई आपलं बरं आहे बाई, बाबू जाय तिकडे माय.
ओ माय बाई शांताबाई, दीट लागीत ना माय, लय दिवसानं बाहेर निघाले, दीट होईल ना तुम्हाला?
कोण माय बाई? हो व, दीट लावणारी तू होयच वाटते मले. हा? <laughs> मले काय दीट लागणार आहे माय, गावात का नवीन हाव का मी? हा, मले पाहिलं नाही कोणून पाहिलं दीट लावी. <laughs>
<laughs> माय बाई, 8-10 दिवस झाले ना बाहेरच ना, नातानं तर काही सोडलं नाही तुम्हाला. हा, आता पक्की ड्युटी लागली, <laughs> आता फटकच नाही जमत.
<laughs> हो ना बिचारे, तिघी तिघी जणी आव सांगेले तरी बी सारखंच माय दिवसभर बाय कोणीच बसत नाही बरं, समजा तरी तिघी चालूच असतो तरी बी बाई काही ना काही काही ना काही काही ना काही चालूच असते. कायच करा माय, बरंच बरं आहे ते आता.
मग काय तर माय, बाई तीन बाईचं करणं हसणं का तोंडाची गोठ आहे, तरी बाई बाई तिघी तिघी हाव ना, बरं झालं माय बाई. <laughs>
ना मग तेच तर म्हणतो, माय एकलीले ना काही सुचलं नसतं. तुम्हालाच धरू धरू आणायला लागलं असतं मला की चलाव माय, चलाव माय, नाही तर काही म्हणणं दांगडच झाला असता. <laughs> उलट त्या पोरीले कानकोंड मग, हा की आपण बसतो माय, सासूले करायला लागते. ते बरं झालं बाई तिची मावशी आहे ना, वसुबाई आल्या, आता तर लयच झालं बरंच साजरं, सोने पे सुहागा. वसुबाई आमच्या काही बसणारे नाहीत माय बाई आपल्या पुढे. आज तर सकून माय पहिले उठल्या आणि मी उठे लोक लागे सळा गिळा टाकून लागे तुळशी जवळचं सारून गिरून झालतं बाईचं. म्या म्हणलं माय अशी ननद भेटायले म्या कितीकच पुण्य केलं. म्हणतात मग केलं नाही तर काय, तर म्हणून तर मी भेटली म्हणतात तुले. <laughs>
<laughs> नाही पण खरंच लय साजरे आहेत बरं बाई वसुबाई, लय साजरे. माय बाई काय बाजारात गेलत्या माय, काय काय आणलं?
अहो माय काही नाही, हेच बाई तिल्याचं आणलं अन लागे आता साड्या आणल्या. आता बाई तिडे घेऊन आलं कोणी तर साडी नाही द्यायला लागत पाहुणीले नेसून. साड्या आणल्या. आता ज्याचे ज्याचे लेकराचे, जसं आता बालीचे दोन लेकराले कपडे आणले, तिचे देराणीचे लेकरं येतील त्याले कपडे आणले, असे काही काही लेकराले कपडे आणले जे जे आता आहेत आपल्याला माहिती हे येतातच असे यायले, आणि जे नाही तर मग त्याच्या संग देऊन द्या लागतील. तुला पोरीले पाचवीतल्या पोरीचा फरक होईल ना, पाचवीतल्या पोरीच्या मापानं आणला बाई व अंबालीच्या पोरीचा आणि तो पोरीचा सारखाच आहे, फक्त रंगच अलग आहेत. मी म्हटलं कोणताही कोणी घेऊ, होईल ना हो तुला तिच्या मापाचा फरक?
का आले हो शांताबाई, मग पोरीला काय फरक घेतला?
काहून तू मा नाताले बाई तिळा करू शकतो, मला का तो पोरीला फरक नाही घेता येत का?
तुम्हाला कोण सांगलं? दिनून सांगलं त्या दिवशी है ना. आणि शांताबाई म्या काही विकत नाही आणलं माय, मग पोराचे चाळ आहेत तेच आणले उजवून.
घरी तयार केलते का तुझ्या ती? तो घरी झालते तर तयार, इकत नाही आणलेवाले. त्याला कोण ना कोण आणले, त्याला पैसा पडलाच ना, फुकट आहे का काही आणले. माय बाई त्या दिवशी लय मस्त पार्टी गिट्टी केली माय बाई, लय मजा केली. हा शांताबाईला दिलं सोडून नाही.
<laughs> कायच माय बाई सोडून माय, तुमच्याशिवाय आमचं भागते काय? गेलो माय बाई तिघी जणी तिन्ही सारख्याच सोनाराच्या दुकानात गेल्यावर मग तू करते हिशोब का मी करते हिशोब, असं चालू होतं. पण दिलं बाई साजरं आपल्या त्या तुम्ही ते मल नेलं नव्हतं का, तुम्ही ते मनी केलं ते सोनाराच्या अंग गेलतो. दिलं त्यानं साजरा चिठ्ठीवर लिहून दिलं समजा आणि पद्धतशीर दिलं. गर्दी नव्हती लय मोठी. अमाय बाई त्यातून बाहेर नाही निघालो होतो लागे इकडे, मग हे खाऊन ते खाऊ. हा <laughs> जसं काही हरणाच्या कानात हवा भरली होती न हरणाचे पिल्ल पळत इकडलं तिकडे, तसं झालं आमच्या तिघीचं. तो हिंडू का तो हिंडू, आणि ते एवढ्यात दिसला मग दिनू. पण काय करा बाई मग दिनू ना माय बाई, बाई ते पिझ्झा दिलता ना माय आम्हाला पिझ्झा. बाई बाई एवढा मोठा होता शांताबाई, तुम्ही तर खाल्ला म्हणे विचार, मी विचारलं त्याले तर म्हणे हो म्हणे मामा आली दिलता म्हणे. <laughs> पैशाच्या मानानं एवढा का साजरा असते का पण तसं म्हणसान तो शांताबाई? हा पैसा किती माय बाई. त्या दिवशी दिनूचे हजार एक रुपयाचा चुना जरूर लागलाच असेल. तो नाही म्हणते, पण मला माहित आहे ना, तर तीच तर त्यानं दोन 500च्या नोटा काढल्या.
आव जाऊ दे मग, पोरग संग असल्यावर मायनं काळजी नाही करा पैशाची. <laughs> सांगे मला तो घरी आल्यावर लय मजा आली म्हणे. मी म्हणलं बरं झालं रे. <laughs> आम्ही बी काही नाही घेतलं बाई काल, आम्ही फक्त तेवढंच घेतलं, बाबूले गोप घेतला आणि लागे त्याच्यात ओम केला साजरा मोठ जाळा जुळा घालायले आणि लागे हे आणलं कपडे, बस घरचं काही सामान.
अ माय, हो का व? इन मीनानंही ओम केला व?
हो का हो? सांग मग आता मीनाले काही गरज होती का ओमन गिम करायची? हा, स्वस्त होते का चांदी? का सस्ती आहे काय? सोनं का स्वस्त आहे का? चांदीचं केलं नसतंही केलं तरी चाललं असतं ना माय. तुम्ही काहूनच ऐकत ना? तुम्हाला कोण म्हणते? हा, पाहुणे रावणे आणत असतात बाई तिले.
काही नाही, आम्हाला घरीच नाही का माय? आमचा का नातू नाही का तो? आणलं बाई, आम आपल्या पोरीनं आणलं माय. इमलीनं गुडे घेतले, नानं लागे ओम घेतला. अर्धा ग्रामच्या जसा खाली आहे काही मिलीनं. आणि म्या बाई ते चाळं उजवून घेतले, चांदीचे चाळ साजरे आहेत मा पोराचे. म्या म्हणलं बाई हेच देतो मी त्याले.
आले व, कायच करा. <laughs> मला माहित आहे ना, मला समजा माहित आहे. म्हणून मी आता पोरीले फराक आणला, लागे इमलीच्या पोराले ड्रेस आणला आणि मीनाच्या पोरीले फराक आणला साजरा. आता इकडेच चालली होती मी आतेबाईच्या अंग, गेलीच नाही ना. हा बा, जसं डिलिव्हरी झाली तशी मी फिरूनही नाही पाहिलं त्याच्या अंग. म्हणलं जातो आता बाय, आता बारशाची तारीख बी सांगतो आणि लागे बसतो बसतो घंटाभर.
हो का व? हा, नाही वा, आता ते कळते तुमच्या मागं कोणती धूम आहे. हो, जा माय बाई.
अव दिनू गेलता म्हटलं भाऊच्या घरी, घरी गेला लागे. हो, इमलीचा भाऊ फाट्यावरच भेटला म्हणे, तर ती माहित चांगली चालला होता तो. मीनाच्या घरी फोन केला, तितक्या दूर काही तो गेला नाही.
हो का? मा भावाच्या घरी गेलता काय? माय काय म्हणे मा भाऊ?
कार्यक्रमाले बारशाचं आमंत्रण द्यायला गेलता ना. हो, ती भाऊजाई बोलली म्हणे, मामी होती म्हणे, मामा फॅक्टरीतच चालला होता म्हणे मामा, तर लागे मामाला नाश्ताच करायला लावला म्हणे. हो, मंगेश अन तो गेलते दोघे जण.
अ माय बाई, हो का? मग येतो म्हणे का मा भाऊ?
हो, येतो म्हणे म्हणे. हो, मीनाच्या भावाला फोन केला मनोहरले, तर मनोहरले त्यानं स्पष्ट सांगितलं, मामा मी काही तिकडे येत नाही तुमच्या घरालोक, तर तुम्हाला फोनवरच सांगतो, तर <laughs> काही गरज नाही म्हणे, तर येतो म्हणे. समजा येले केले त्यानं फोन लागे, आजचे जवळ जवळचे जे रस्त्यात आहेत त्याच्या घरी गेला लागे.
सांगो माय बाई, <laughs> माय बरं झालं. माय भाऊजाई येते का मग? भाऊजाईले म्हणलं का?
हो बाई, त्यानं दोघाईले म्हटलं. आता तुझी भाऊजाई काय सांगा बाई, पण यानं म्हटलं मामी या लेकराईले आणा.
होय बाई बाई, हो का? माय बरं सांगितलं. हं, माय बाई, माय भाऊ भाऊजाई येतील नाही बारशाले? लेकराईले आणलं पाहिजे बाई त्यानं. लेकराईले आणतच नाही बाई, तो शाळेतच असता ना, ट्युशन आहे. ते लेकरू बाई लय हुशार आहेत बरं शांताबाई, लय हुशार आहेत ना अभ्यासात. त्याची काय माय बाई शाळा मोठी, काय फीस तर माय बाई केवढाली हाय. तेच पण लेकरं आले तर असं वाटते व, आले पाहिजे, तेले दिसते आत्याचं घर, आत्याचं गाव.